ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरी. चौदा सहस्र वनकर ऐंशी सहस्र किंकर मारिला कया कुमर अदट वीर हनुमंत.
असो कोण लाभ काळ दिनाजीचा मंगळ सकळ मंगळ मंगळाचे गोड अशी चाललेली कथा. सर्व वक्ते मंडळी, महाराज मंडळी, ऐकणारे श्रोते सर्वांच्या पुढे नतमस्तक होऊन कथेला सुरुवात करतो. या ठिकाणी रामप्रभूचं म्हणणं आहे, माझा हनुमंत एवढा काही गरीब नाही आहे. चौदा हजार बनकर, ऐंशी हजार किंकर अशांचा फडशा पाडलेला आहे. पुढे काय म्हणणं आहे?
आम्ही तर राक्षसांच्या पंक्ती क्षणे मारिला मारुती.
वा वा,
तेथे गंधर्व बापुडे किती क्षणे कपिपती निवटीला.
माझा हनुमंत एवढा सामर्थ्यवान आहे, आम्हीच ज्याच मोजमाप नाही एवढे लोक वा राक्षस अशोकवनात मारले. मग हे गंधर्व एक बापुडे चौदा हजार गंधर्वाला मारण्याकरता वेळ लागणार नाही आहे. पण काय झालं असेल पुढे?
नकळे काय पडली गुंती लोटोन गेली मध्यरात्री.
वा, मध्यरात्री
हनुमान शीघ्र गती रघुपती सचिंता
एवढा सामर्थ्यवान आहे, एवढा बलाढ्य माझा हनुमंत आहे, कुठंच न रुकणार आहे. पण का उशीर झाला असेल? मध्यरात्र लोटून गेलेली आहे. भगवान परमात्मा चिंतेमध्ये पडलेले आणि चिंता तूर झाले पुढे.
प्राण वेचल्या लक्ष्मण औषधीचे काय कारण अश्रू पूर्ण झाले नयन.
वा, काय कारण नयन
लक्ष्मण केवी वाचन धन.
काय करायचं व नंतर औषधी आणून काय उपयोग आहे? माझ्या लक्ष्मणाचा जर प्राण गेलाच तर हनुमंतांना औषधी आणली तरी उपयोग होणार आहे का? म्हणून भगवान परमात्मा ब्रह्मांडाचा नायक दुःख करू लागले.
आ लक्ष्मणा काय केले रणी ते सांडिले शक्ती भेदे सेन केले मज मोकलिले संग्रामा.
वा, सांडिले वा, ही लीला आहे. सोंग सारिले या रूपे अनंते पुढे ही भोवते, ही देवाची लीला आहे. त्यावेळेस भगवान परमात्मा म्हणाले, हा लक्ष्मणा काय केले? लक्ष्मणा का रे मला संकटात टाकलंस बाबा, मला दुःखात टाकलंस आणि मला सोडून गेलास पुढे.
करोन्या धूत पुरुषार्थ वाचविला शरणागत शक्ती केली प्रतिहत शरणागत तुझाली
वा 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 वा, मुखातून मोठे घास घेण्यात मजा नसते. गुरुजासारखे पुढे बसलेले. कलियुगातल्या भावाचा आणि या बंधूचं प्रेम बघा, ऐका कलीचे महिमान. इकडे बघायला गेलं तर रामप्रभूच म्हणणं आहे, बाबा अद्भुत पुरुषार्थ केलास, किती कार्य साध्य केलंस, केवढा उपकार माझ्यावर केलास रे लक्ष्मणा, का गेलास?
शरणागता शरण्य सात एक लक्ष्मण जिन दाविले सात करून शक्ती झेलून निज हृदयी दिली.
वा लक्ष्मण वा ए लक्ष्मणा, सूर्यवंशाच्या कुळाचं बिरुद आहे शरणागता शरण, शरणागताला शरण नेलंस. अरे शक्ती हृदयाच्या ठिकाणी झेलीस, बिभीषणाला पाठीशी घातलंस आणि स्वतःचा जीव समोर टाकलास रे बाबा. रामप्रभू अशा बांधवाचं वर्णन करायला लागले. पुढे
बिभीषण घातला पाठीशी शक्ती धरिली पोटेशी सौमित्रे ख्याती केली ऐशी शरणागतासी शरण्य भवत.
वा पोटेशी वा ए लक्ष्मणा, पहिला शरणाला त्याला पाठीला घातलंस, दुसऱ्यांदा शक्ती शरणा आली तिला पोटाशी धरलंस, दोन्हींना वाचवलंस आणि स्वतःचा जीव धोक्यात टाकलास. याला परोपकार म्हणतात. परोपकार हे पुण्य असत. आता एवढ्याच गडबडीनं चालावं लागेल, टाइम तीन वाजले. पुढे वा
यरयराच्या घाता वाहिली यरयरे परवर्तली यरयराचे भय भ्याली दोन्ही आली तुझ्या शरण
प्रवर्तली वा गावबा महाराजाची रचना आहे.
भव.
एकमेकाला वैर झालं, शक्ती बिभीषणाला मारायला आली आणि बिभीषणी भेला आणि शक्तीही भेली आणि दोन्ही आली तुझं शरण. ए लक्ष्मणा, दोघांना तू सांभाळ बाप्पा. पुढे
बिभीषण पहिले शरणार्थी पाठशी घातला निश्चिती सवेची शरणाली शक्ती ती ठेवली त्वरित हृदयासी.
वा पहिला बिभीषण शरणार रे लक्ष्मणा, त्याला पाठीशी घातलंस. दुसऱ्यांदा शक्ती शरण आली तिला पोटीशी धरलंस आणि कार्य साध्य केलंस, स्वतःच्या जीवाचं सार्थक करून घेतलंस. लक्ष्मणा रामाचं बोलणं आहे.
प्राण जाईल सर्वता परी उपेक्षावे शरणागत सौमित्रे साथ केले आता प्राणांत वेता सावधी.
वा वा शरणागता वा कोणी जगामध्ये आपला जीव देणार शरणागताला सांभाळणार नरलीला नरलीला खेळ नाही. ए लक्ष्मणा, स्वतःचा जीव धोक्यात टाकला बाबा आणि शरणागत विभीषणाला सांभाळलंस, आपलं बिरुद्ध साज केलंस. लक्ष्मणा, केवढं मोठं कार्य केलं आणि मला उन्हात टाकलंस रे. पुढे वा
बैसवनी लक्ष्मणा जवळी हात पिटी का वक्षस्थळी सौमित्रे मांडली रांडोळी मदसी का बोली बोलना
हात वा, लक्ष्मणाचं मुंडक मांडीवर आहे.
बोल.
लक्ष्मणाच्या जवळ रामप्रभू बसलेले आहेत. आपला हात कपाळाला लावलाय, हृदयावर हाणून घेतलाय. ए लक्ष्मणा, काय माझ्या जीवनाची रांडोळी मारलीस रे. किती सोंग आहे भगवंताच. या लीलेनं भगवंत चाललेले आहेत आणि आता प्राकृत माणसासारखं रडणं पुढे लक्ष्मणा.
ये रे ये रे लक्ष्मणा सात देखा बंधुरत्ना मद सांडिले माझी रणा निष्ठुर मना करोनी.
वा बंधुरत्ना, वा ये ए लक्ष्मणा, ये रे ये रे लक्ष्मणा, सात दे बंधू रत्ना. मला या वनात टाकलंस, एवढ्या संकटात चाललंस. ये रे वासरा, लवकर ये, मी दुःखात जळतोय.
मद सांडोनी दुखार्जित रमी निघालासी क्रोधित माझ्या प्राभवत त्वा समस्ता साई रे.
रामाचं म्हणणं. वा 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 लक्ष्मणा, वनाच्या ठिकाणी मला एका टाकलंस, दुःखाच्या अर्जीत सोडलंस आणि एकला का चालस? काय कारण आहे तुझं जाण्याचं? ए लक्ष्मणा, ए बांधवा, असं करू नको बाबा, भगवंताचं बोलणं आहे.
भोसाल कष्टला सेवनी कष्ट करीसी अनुदिनी पोटा पुले बांधोनी फळे आणोनी मद देसी.
वा आ वा, खूप बोलण्यासारख्या वयात गावबा महाराजाच्या वयाचं वर्णनच होऊ शकत नाही. लक्ष्मणा, किती कष्ट केलंस, किती दिवस केलं, चौदा वर्ष केलं. काय घेतलंस तू माझ्याकडून? पोट आपुले बांधूनी फुकट सेवा. लक्ष्मणा, माझ्यासाठी फळ आणून the less, माझ्यासाठी पाणी आणून दिलंस, काय घेतलंस लक्ष्मणा? आता तर पाच वया सांगितले की शंभरची नोट लगेच असं वाटेल, पण इनामूल्य सेवा आहे बरं इथं, आणि इना मूल्य सेवा आहे म्हणून गर्दी कमी आहे. अरे लाचार होऊ नका बाबा, हो पुढे हो
चरण क्षालन करीसी नित्य चरण तुळशी अहोरात्र निद्रा न लगे मात्र सावचित्त राम भजनी.
वा वा. लक्ष्मणा, रोज माझे पाये धुतलेस, पाये दाबलेस, काय घेतलंस रे माझ्याकडून? आणि नित्य नेमानं माझं भजन केलंस. नित्य नेम नामी तू प्राणी दुर्लभ आहेस. नित्य नेमानं भजन केलंस आणि फुकट सेवा केलीस रात्रंदिवस. रामाचं म्हणणं आहे
तुझे
काय?
कष्ट आठविता मज होत से दुखावस्था, हृदय स्फोट होईल आता न देखता स्वमित्र
वा वा वैला आता. ए लक्ष्मणा, कुठवर रडू रे? अरे तू मला सोडून गेलास, तू एवढं कष्ट केलास आणि तू जर नाही दिसलास ना, माझं हृदय फाटेल, हृदयाचा स्फोट होईल. भगवान परमात्म्याचे शब्द आहेत. पुढे वा लोट वा
म्हणून निघाली लोटांगणी सवेची सावध झाला मनी, मी भ्रांत काय म्हणूनी कंदना लागोनी उठिला.
सावध. शेवटची वैनर लिहिले ती. त्यावेळेस भगवान परमात्मा म्हणू लागले, अरे एवढ्या दुःखात टाकून माझा जर लक्ष्मण गेलाय तर मी तरी कमी आहे का? मी बी कमी नाहीये. आता रडणं बंद केलं आणि कंदना लागी उठिला. अशा प्रकारे कर्तुम अकर्तुम आणि अन्यथा कर्तुम पूर्ण सामर्थ्य असणारा ब्रह्मांडाचा नायक आता पंचीकरणाच्या किंवा निर्गुण रूपावर आरूढ आहे. अध्याय.
पुंडलिक
पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
वाचक प्रकाश भट.